नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई शहरातील योगेश्वरी शिक्षण संस्था संचलित स्वामी रामानंद तीर्थ महाविद्यालय राज्यशास्त्र विभाग व योगेश्वरी शिक्षण संस्था कर्मचारी पगारदार सहकारी पतसंस्था यांच्या सहकार्याने आयोजित स्वर्गीय प्राचार्य भ की सबनीस राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा या स्पर्धेचे उद्घाटन तेरा ऑक्टोबर रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी योगेश्वरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष चंद्रशेखर बर्दापूरकर यांची तर प्रमुख पाहुणे म्हणून व्यवस्थापकीय संचालक Asia Pacific Kennametal America doctor Vivek Bhosale यांची तर प्रमुख उपस्थितीत छत्रपती संभाजीनगर येथील डॉक्टर शिरीष खेडीकर, स्वामी रामानंद तीर्थ महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर प्रशांत देशमुख, उपप्राचार्य डॉक्टर रमेश सोनटक्के, संयोजक प्राध्यापक रमेश सोनवळकर यांची उपस्थिती होती. यावेळी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व पाहुण्यांचा परिचय प्राध्यापक रमेश सोनवळकर यांनी करून दिला.
स्वर्गीय प्राचार्य बी के सबनीस, भ की सबनीस, भगवानराव किसनराव सबनीस हे या महाविद्यालयाचे प्रदीर्घ काळ म्हणजे सुमारे एकवीस बावीस वर्ष प्राचार्य राहिलेले आहेत. एकोणीसशे पासष्टलाच ते अंबाजोगाईमध्ये योगेश्वरी शिक्षण संस्थेत आले आणि तदनंतर पंच्याहत्तर शहात्तरच्या दरम्यान प्राचार्य पदाची धुरा त्यांच्याकडे आली, ती एकोणीसशे शहाण्णव पर्यंत होती. सबनीस सरांचं विद्यार्थी हे दैवत होतं. सतत त्यांच्या चिंतनामध्ये विद्यार्थी असायचा. विद्यार्थ्यासाठी काय करता येईल, विद्यार्थी कसे घडतील, विद्यार्थी पुढे भविष्यात कसे आपल्या पायावर उभा राहतील याचं सतत त्यांच्या बोलण्यामध्ये, लिहिण्यामध्ये, अनौपचारिक बोलण्यामध्ये सुद्धा याचं चिंतन असायचं. ते प्राचार्य महासंघाचे अध्यक्ष राहिले. वेगवेगळ्या सामाजिक चळवळीशी ते संबंधित होते, नवे आघाडीवर होते. मग ती विद्यापीठ नामांतराची चळवळ असेल, डॉक्टर बाबा आढाव यांची एक गाव एक पानवठा योजना असेल, किंवा काही तत्कालिक काही गोष्टी घडल्या तर लगेच संवेदनशीलतेनं त्या गोष्टींना प्रतिसाद देणारा एक शिक्षक, एक प्राचार्य, आणि एवढंच नव्हे तर आपल्या समवेत सर्व विद्यार्थी आणि प्राध्यापक व इतर महाविद्यालयाच्या प्राचार्यांना सुद्धा सोबत घेऊन त्या घडलेल्या घटनेबद्दल भूमिका घेऊन समोर येणारा, रस्त्यावर येणारा प्राचार्य म्हणून सबनीस सरांची ओळख होती.
प्राचार्य डॉक्टर प्रशांत देशमुख यांनी यावेळी मनोगत व्यक्त करत अधिक माहिती दिली आहे.
ही राष्ट्रीय शिक्षण विचार देणारी शिक्षण संस्था. इथे केवळ अभ्यासक्रमाबरोबरच नव्हे तर सर्वांगीण विद्यार्थी इथून घडावा हा या संस्थेचा मूळ उद्देश आहे. या सबनीस वक्तृत्व स्पर्धेच्या आयोजनाचाही मूळ उद्देश असा आहे की या संस्थेनं देश पातळीवरचे मानांकित नामांकित असे वक्ते दिले. त्यातले फक्त दोन नाव आपणाशी फक्त या ठिकाणी स्पष्ट करतो. एक प्रमोद महाजन असतील, गोपीनाथ मुंडेसारखे वक्ते या शिक्षण संस्थेच्या व्यासपीठावरून घडले आणि म्हणून या वक्तृत्व स्पर्धेच्या आयोजनाच्या मागची भूमिका अशी की देश पातळीवर घडला जाणारा भविष्यातला नामांकित वक्ता या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावा, या स्पर्धेमध्ये तो विजेता व्हावा आणि या सबनीस स्पर्धेचं, वक्तृत्व स्पर्धेचं आणि स्वामी रामानंद तीर्थ महाविद्यालयाच्या वतीनं आयोजित करण्याचा जो उद्देश आहे तो उद्देश महाराष्ट्रभर आणि देश पातळीवर पोहोचावा ही या मागची भूमिका आहे. सबनीस सरांच्याबद्दल सांगण्याची फार आवश्यकता नाही. ही जी बहुतांशी इथली सा सांस्कृतिक जडणघडण आहे, या सांस्कृतिक जडणघडणीमध्ये संस्थेच्या पाठीशी सबनीस सरांनी खूप मोठी विचारधारा उभा केली.
गेल्या बारा वर्षापासून सातत्याने या वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन महाविद्यालयात करण्यात येते. तसेच राज्यस्तरीय स्तरावर यावर्षी तेरावे वर्ष असून या स्पर्धेचं उद्घाटनही करण्यात आलंय. या स्पर्धेमुळे विद्यार्थ्यांना चांगला प्लॅटफॉर्म मिळत असल्याचे प्रमुख पाहुणे डॉक्टर शिरीष खेडगीकर यावेळी बोलताना सांगतायत.
छोटी सबनीस सरांची आठवण सांगतो की मध्यंतरी मी अमेरिकेला जाण्यासाठी दिल्ली विमानतळावर होतो, तर माझं आधार कार्डावरचं नाव खेडगीकर, पत्ता अंबाजोगाईचा पाहून तिथे एक सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्सचा एक अधिकारी होता. तर तो मला म्हणे, तुम्ही अंबेजोगाईचे का? मी म्हणलं हो. हाऊसिंग सोसायटीतलं का? मी म्हणलं हो. तो म्हणला मी मोंढ्यातला आहे, नाव काय? सर्वदे. आणि मग त्याने मला सांगितलं की आज तो जे सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्समध्ये आहे ते त्यावेळी सबनीस सरांनी त्याला सांगितलं होतं की तू एन सी सीमध्ये जा, म्हणजे एन सी सीमध्ये जर तू गेलास तर पुढच्या कोणत्याही सिलेक्शनसाठी तुला वेटेज मिळेल आणि लवकर तुला नोकरी लागेल. आणि त्याप्रमाणे तो सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्समध्ये कार्यरत आहे. <laughs> तर ही एकच गोष्ट आत्ता सरांचा सगळ्यांनी परिचय करून दिला. हे एक उदाहरण मला मूर्तिमंत तिथं पाहायला मिळालं दिल्ली विमानतळावर.
राज्यातील विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत सहभाग घेतला. यात प्रमुख पाहुणे व उद्घाटक म्हणून उपस्थित असलेले डॉक्टर विवेक भोसले यांनी विद्यार्थ्यांना विविध विषयावर मार्गदर्शन केले.
तसं एक प्रसिद्ध वक्तृत्व कलेमध्ये पुस्तकं लिहिलेले एक डेल कार्नेगी आहेत. आम्ही कॉर्पोरेटमध्ये गेल्यानंतर डेल कार्नेगीचे पुस्तक वाचत होतो. डेल कार्नेगी नेहमी सांगायचे की तुमच्या यशामध्ये फक्त फिफ्टीन पर्सेंट हे तुमचं प्रोफेशनल नॉलेज आहे. टेक्निकल नॉलेज, प्रोडक्ट नॉलेज, तुमचं जे काही डोमेन नॉलेज जे आहे ते फक्त पंधरा टक्के आहे. एटी फाईव्ह पर्सेंट तुमचं सक्सेस आहे तुमच्या कम्युनिकेशन स्किलवर अवलंबून आहे. मग त्याच्यामध्ये तुमचे डायलॉग डिलिव्हरी येऊ द्या, बॉडी लँग्वेज असो, जेस्चर असो, I to eye contact असो, हे असो. तर त्याच्यामुळे वक्तृत्व स्पर्धेला म्हणजे वक्तृत्वाला जो आहे ह्या जमान्यामध्ये, पहिल्या जमान्यामध्येच होतच होतं, तर ह्या जमान्यामध्ये आता सध्या अनन्यसाधारण महत्त्व आलेलं आहे.
अध्यक्षीय समारोप करताना योगेश्वरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष चंद्रशेखर बर्दापूरकर यांनी स्वर्गीय प्राचार्य भ कि सबनीस यांच्याविषयी अधिक माहिती देत विद्यार्थ्यांना स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या.
सबनीस सरांना मी पहिल्यांदा पाहिलं, you will not believe, he was wearing a suit on a fe and a felt hat felt hat on his head. मी पाहिलं, मला असं वाटलं की मी तेव्हा लहान होतो, पण हा माणूस अंबाजोगाईत बाहेरून आहे तर स्पष्ट होतं, पण अंबाजोगाईत राहील? पण ते अंबाजोगाईत राहिले, रुजले. त्यांचे रुजा विचारसुद्धा त्यांनी इथं रुजवले. इथल्या सगळ्या प्रश्नांसाठी ते लढले, झगडले, रस्त्यावर आले. वसतिगृहाच्या निर्मितीत त्यांनी काम केलं. त्यावेळेला <clears throat> म्युन्सिपाल्टीच्या इलेक्शनसाठी एक त्यावेळच्या जरा जी जिची इन्कम्बन्सी खूप झाली होती, अँटी इन्कम्बन्सी त्यासाठी <laughs> निर्माण झाली होती, तर त्या अँटी इन्कम्बन्सीचं प्रतिनिधित्व करणारी जी एक समिती स्थापन झाली होती, त्याच्यामार्फत इलेक्शन ते लढले आणि he was elected. आणि अशा सगळ्या ह्याच्यामध्ये ते अंबाजोगाईत राहिले.
या कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन प्राध्यापिका डॉक्टर संपदा कुलकर्णी यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार प्राध्यापक डॉक्टर विजय सिंग भाबरदोडे यांनी मानले. यावेळी विद्यार्थी, शिक्षक, प्राध्यापक, प्राचार्य, संस्थेचे पदाधिकारी यांच्यासह आदींची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.